नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत भेळ. भेळ बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटी फरसाण घेतलं, एक मोठी वाटी मुरमुरे, कोथिंबीर, 2 कांदे, टमॅटो, चिंचेची चटणी, लाल तिखट आणि हळद. ठेवून घेतली मी. थोडंसं तेल टाकून आहे ना आपण आहे ना मुरमुरे आहे ना पिवळे करून घेणार आहोत. तेल तापलं, आपण तेलामध्ये ना थोडीशी हळद टाकून आहे ना आपण मुरमुरे ना परतून घेणार आहोत. हे बघा, अशा आपल्याला आणि मुरमुरे पण आपले ना कुरकुरीत होतात आणि मुरमुरे हळदीमुळे पिवळे पण होतात. चला झाले आता आपले मुरमुरे गरम करून. आता मुरमुरे ना आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. आता एका पातेल्यामध्ये ओतून घेते. मुरमुरे आपले गार होत्या तोपर्यंत आहे ना आपण आहे ना कांदा टमॅटो आहे ना कापून घेऊ. टमॅटो आहे ना आपल्याला असा बारीक कापून घ्यायचा. 2 कांदे घेतले ते पण आहे ना असे बारीक कापून घेते. अशा प्रकारे असा बारीक कांदा कापायचा. चला कोथिंबीर घेतली, ती कोथिंबीर पण आहे ना अशी बारीक कापून घेते. आपल्याला भेळ करायची म्हणल्यावर कैरीचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे एक कैरी पण घेतली मी, ताजी ताजी झाडाची कैरी तोडून आणली. आता कैरीचे पण आहे ना बारीक काप करून घेते. हे बघा कैरी ना आता पाड लागायला लागला, त्याच्यामुळे ना थोडीशी अशी पिवळी निघायला लागली. ही आमच्या झाडाचीच कैरी आहे. बघा आता कैरीचे पण असे बारीक आहे ना काप करून घेते. भेळमध्ये ना कैरी खूप छान लागते. बारीक काप करून घ्यायचे आपल्याला कैरीचे. आपले मुरमुरे गार झाले, आता त्यात आहे ना आपण एक वाटी घेतलेलं फरसाण सगळं टाकू.
टमॅटो, कैरी, कांदा, कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, 2 चमचे चिंचेची चटणी. चला आता हे आहे ना आपण आहे ना हे चांगलं असं हाताने मिक्स करून घेऊ. अशी भेळ आहे ना ही मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी चटपट आणि अशी छान लागते. त्यात आपण मुरमुरे आहे ना पिवळे करून घेतले ना, त्यात आणखीन आपली भेळ एकदमच छान अशी मस्त दिसते. हे बघा, आणि चिंचेच्या चटणीमुळं तर खूप छान चव येते. चला झाली आता आपली भेळ तयारी. आता भेळ आहे ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा किती छान आपली भेळ तयार झाली. मुलांना असं चटपटीत उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खायला आवडतं अशी भेळ आहे ना खूप छान आणि पटकन होती. तुम्हाला माझ्या भेळची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी भेळ करून बघा.